नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न अपूर्णांक या पाठातले पाठ क्रमांक 8 नवोदयचा, त्यामधले जे रेग्युलरचे प्रश्न आपण घेतलेलेच आहेत व्हिडिओमध्ये, मात्र हे उच्च काठिण्य पातळीचे जे प्रश्न आहेत हे थोडे डोक्याला चॅलेंजिंग असतात. ते प्रश्न आपण आता दररोजच्या आपल्या व्हिडिओमध्ये घेत आहोत. आता पहिला प्रश्न आपण लगेच घेऊया. पहिला प्रश्न आहे आणि हा या पाठाचं नाव आहे समच्छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार. तर मी फक्त अपूर्णांक या ठिकाणी लिहिलेला आहे. समच्छेद अपूर्णांक, समच्छेद म्हणजे काय की ज्यांचा छेद समान आहे असे अपूर्णांक. आता पहा इथं गुणाकार आलेला आहे 11/3 गुणिले 4/3 अधिक 5/9. हे फार महत्त्वाचं आहे. इथं हे चिन्हावर लक्ष देणं, कारण बऱ्याच वेळी काय होतंय, आपण काय करतो की ह्या चिन्हांकडे एवढं बारकाईनं पाहत नाहीत, आपल्याला असा आपला भास होऊन जातो की हे बेरीजच आहे, हे गुणाकार, त्यामुळे याच्याकडे बारकाईनं पाहिलं पाहिजे. आता त्याचे पर्याय ए बी सी डी हे उत्तरं दिलेले आहेत. आता 11/3 गुणिले 4/3 याचं उत्तर जर काय असेल तर ते येतं 11 चौक 44 आणि 3 त्रिक 9 झाला याचा गुणाकार, अधिक 5/9. आता आपल्याला हे सोडवायचे. मी आत्ता जो शब्द म्हटला होता की समच्छेद, सम म्हणजे समान छेद असलेल्या अपूर्णांकाची बेरीज, आणि मग ती करायची कशी समच्छेद अपूर्णांकाची बेरीज, तर हा जो समान असलेला छेद आहे तो एकदाच घ्यायचा आणि वरच्या अंश अंशाची जर बेरीज असेल तर बेरीज करायची आणि वजाबाकी असेल तर वजाबाकी करायची. 44 अधिक 5 बरोबर 49/9 हे त्याचं उत्तर आलेलं आहे. किती मिनिट लागला? अर्धा मिनिटाच्या पेक्षाही कमी. आता इथं उत्तर शोधू आपण. हे बघा, हे उत्तर त्याचं आलेलं आहे, पर्याय क्रमांक सी 49/9. अगदी सहज सोपं गणित आहे. असे गणित येणं म्हणजे आपल्या स्कोरिंगला मदत होते आणि परीक्षेत एक विचार करत चालायचं, असे गणित आले की आपले हे 2 2 2 2 2 2 मार्क काय होतात, वाढत चालतात. आपल्याला रिस्क फ्री गणित असतात, त्यामुळं अशा गणितात चूक व्हायलाच नको. आता आपण दुसरा प्रश्न घेऊ. आता हे दुसरं उदाहरण आहे. 4/3 या अपूर्णांकात 4/3 हा अपूर्णांक किती वेळा मिळवावा म्हणजे उत्तर 8 येईल. 4/3 मध्ये 4/3च हे किती वेळा मिळवला तर उत्तर 8 येईल. आता हे दोन प्रकारे आपल्याला उदाहरण सोडवता येतं. मी तुम्हाला दोन्ही प्रकार करून दाखवणार आहे. आपण हा इकडे इकडचा एक प्रकार करून पाहू. म्हणजेच 4/3 मध्ये किती वेळा म्हणजे त्याची किती पट, किती न गुणून, मग एक एक उत्तर घेऊन बघू. गुणिले 6 म्हणजे 6च्या खाली काही नसतं. 24/3 अधिक 4/3 म्हणजे 6 वेळा मिळून बघितला. 6 वेळा जर केला तर त्याचं उत्तर काय येतं 24/3. मग ह्या छेद 3 तसाच 24 अधिक 4 बरोबर 28/4, 4 1 4 4 7 28, उत्तर 7 आलं.
उत्तर आलं 7 आलं, सॉरी 3, 3 आहे ना, हां 7 कुठे येते, छेद जशाला तसाच राहतो, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, पुन्हा पॉईंट होऊन बाकी उरते काहीतरी, म्हणजे 8 उत्तर येत नाही, जाऊ द्या, हे आपला पहिला प्लॅन फेल गेला. दुसरं 5 वेळा 4/3 गुणिले 5 म्हणजेच 5च्या खाली काही नाही म्हणजे 1 आहे, 4 पंचे 20/3 आलं. 4/3 हा अपूर्णांक 5 वेळा केला की 20/3 आला, तो जर ह्याच्यात मिळवला तर उत्तर 8 येते का बघू आपण 4/3 मध्ये ह्याच्यात. मग 3 छेद जशास तसा ठेवला, 20 अधिक 4 बरोबर 24/3, 3 1 3, 3 8 24. अरे उत्तर तर सापडलं आपल्याला, उत्तर 8 येईल. म्हणजे उत्तर हे काय आहे 5 वेळा. किती वेळा मिळवला आपण? 5 वेळा मिळवला, म्हणजे आपण दिलेल्या पर्यायातून उत्तराकडे गेलो होतो. आता दुसरा प्रकार, 4/3 मध्ये हा अपूर्णांक किती वेळा मिळवला, म्हणजे 4/3. समजा मी एक तुम्हाला साधं उदाहरण करून सांगतो, 5 मध्ये किती मिळवले म्हणजे 7 येतील. 5 मध्ये एक समजून सांगण्यासाठी सांगतो, म्हणजे किती मिळवले म्हणजे उत्तर 7 येईल, म्हणजे उत्तराकडे कसं जायचं, 7 येईल. आता आपण 2-3 प्रकारे हे गणित सोडवू शकतो. 5 मध्ये किती मिळवले म्हणजे तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते, जे सोपं वाटते ते तुम्ही घेऊ शकता. 5 मध्ये किती मिळवले म्हणजे 7 येईल, म्हणजे काय करावं लागेल, 5 मध्ये आपण काय म्हणतो की 5 मध्ये 2 मिळवले म्हणजे 7 येते. मग हे 2 आले कसे, 7 वजा 5 म्हणजे उत्तरातून हे 5 काढलं. मग 4/3 मध्ये आता हा अपूर्णांक किती वेळा आहे ते माहीत नाही आपल्याला, पण उत्तर 8 येण्यासाठी काय मिळवावं लागेल, म्हणजेच 8/1, 8/1 का लिहिलं मी, तर 8च्या खाली काही नाही म्हणजे 1 आहे, वजा 4/3 म्हणजे जसं 7 वजा 5 बरोबर 2 उत्तर काढलं तसं हे आलेल्या उत्तरातून हे वजा केले की काय मिळवावं लागेल. मग आता इथं काय आहे 8/3, 8/1 आहे, सॉरी 1 आहे, वजा 4/3, इथं छेद 3 आहे, इथं 1 आहे. मग हा छेद जर 3 करायचा असेल तर मला अंश आणि छेदाला सारख्याच संख्येने गुणाकार करावा लागतो. मग मी काय केलं, गुणिले 3 गुणिले 3, म्हणजेच उत्तर काय आलं 24/3 वजा 4/3. आता 3ला 3 तसंच ठेवलं, 24 वजा 4 बरोबर 20/3 हे मिळवावे लागेल. मग 20 ही संख्या 4/3 किती वेळा घेतल्यावर येते म्हणजे 20/3, 3 तर ते तसाच राहील खालचा. किती वेळा बेरजेत वेळा म्हणले म्हणजे तिची बेरीज करायची, मिक्स करायची, छेद जशाला तसा राहतो. 4 किती वेळा घेतल्यावर 20 येतं, तर 4 पंचे 20, 5 वेळा, म्हणजे त्याचं अशा पद्धतीनं उत्तर आपल्याला सापडतं. त्यानंतर दुसरा मार्ग आहे 4/3 मध्ये काय करावं लागेल, अधिक x बरोबर 8, म्हणजे काय मिळवलं म्हणजे 8 उत्तर मिळतं. मग तसंच x बरोबर 8/1 वजा 4/3, कारण ह्याच्या पाठीमागं काही चिन्ह नसतं म्हणजे अधिक असतं. हे समीकरणाच्या रूपातून चाललो होतो आपण, वेगवेगळ्या प्रकारे मी तुम्हाला हे सोडून दाखवलं. पुन्हा तसंच या अंशाला आणि छेदाला 3 न गुणलं, गुणिले 3 गुणिले 3, 24/3 वजा 4/3 बरोबर 20/3 मिळवावं लागेल. मग 20 हे 4च्या किती वेळा येतं, 5 वेळा. कारण कसं इथं लिहितो 4/3 1 वेळा, 4/3 2 वेळा, 4/3 3 वेळा, 4/3 4 वेळा, 4/3 5 वेळा. समच्छेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करत असताना छेद समान असेल तो किती वेळा आहे ह्याच्याशी काही देणं घेणं, 3, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5, 4 आणि 4 8, 8 आणि 4 12, 12 आणि 4 16, 16 आणि 4 20/3 उत्तर आलं. हा 4/3 किती वेळा घेतला, 5 वेळा, तेव्हा 20/3 आलं, हे 5 वेळा. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारे. पण मला वाटतं तुम्हाला हे उत्तर पहिल्या सुरूचं हे सोपं जाईल. याला थोडं स्किप करून पुन्हा रिव्हर्स करा, पुन्हा पहिली पद्धत बघा किंवा या पद्धती बघा, तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या पद्धतीनं हे दुसरं गणित तुम्ही सोडवू शकता. आता आपण तिसऱ्या गणिताकडे जाऊया. आता हे तिसरं उदाहरण आहे. पुढील पदावली सोडवली असता उत्तर मिळणार आहे. त्याचे पर्याय आपण लिहिले नाहीत, 11 4, 11 8, 25 8 आणि 21 8. 11 4, 11 8, त्यानंतर 25 8 आणि 21 8. डी, सी, बी आणि ए हे त्याचे पर्याय आहेत. आता हे गणित आपण सोडवायला घेतलं असताना लक्ष द्या, हे समान छेद आहेत आणि मी पदावली सोडवत असताना सातव्या पाठामध्ये सांगितलेलं आहे की पदावलीचं जे आहे हे सगळ्यात अगोदर कन, चे, भा, गु, बे आणि व म्हणजे कंस अगोदर सोडवून घ्यायचा असतो. हा आहे कंस, हा कंस आहे, म्हणजे ह्याला मोकळं करायचं, याच्यात एकच अंक ठेवायचा, एकच संख्या ठेवायची आणि याला काय करायचं, उडवून टाकू शकतो मग आपण. मग हे करण्यासाठी काय आहे, कंसात काय आहे तर 8 छेद आहे, 1 2 3 या ठिकाणी 8 आहे. मग 23 अधिक 7 वजा 5 वजा 3 छेद 8 हे बाहेरचं जशास तसं.
मग 23 अधिक 7 म्हणजे काय झालं? 30. 30 वजा 5 25, म्हणजे ह्याचं उत्तर काय आलं? 25/8 वजा 3/8. पहा गेला का नाही कंस? कंस कसा उडवला आपण कळालं. ह्या सगळ्यांचं एकच हे केलं आणि याला एका संख्येला कंसाची गरज नसते. मग आता पुन्हा छेद समान आहेत, बरोबर. 8 छेद जशाच तसा ठेवला, 25 वजा 3 बरोबर 22/8 उत्तर आलं. आपलं उत्तर काय आलं? 22/8. मग 22/8 उत्तर कुठं दिसते का? नाही. परंतु इथं छेद 8 आहे, 8 आहे, 21 25 11. मग आपलं गणित चुकले का? तर नाही, इथं छेद 4 आहे, म्हणजे ह्याला संक्षिप्त रूप दिले. समसंख्या असल्यामुळं अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने भाग घातलेला आहे. दोन्ही संख्या अंश आणि छेद हे सम असल्यामुळं याला 2ने भाग जातो. मग 2ने भाग घातला असताना या 22/8ला 2ने भाग घातला, बे एक बे, बे चोक 8, बे एक बे, बे एक बे, म्हणजे उत्तर आलं 11/4. काय आलं उत्तर? 11/4, जे की हे पहिलं उत्तर आहे 11/4. पर्याय क्रमांक 1 हा ए बरोबर. अशा पद्धतीनं अगदी थोडक्या वेळात. मात्र हे चिन्ह लक्षात घ्यावं लागतं. तुमची जेव्हा भरपूर प्रॅक्टिस होईल तुम्ही हे गणित तोंडी सोडवू शकाल. तोंडी म्हणजे हे सगळं एवढं कॅल्क्युलेशन न करता, हां चला 23 आणि 7 काय होते? 30 होते. 30 मधून 5 गेले 25 राहिले, 25/8, 25 मधून मग हे 8 आहे, हे 8 आहे, 25 मधून 3 गेले 22/4, 22/8. मग 22/8 उत्तर तर नाही, मग 4 दिसाले, मग 22ला वरी 11 दोन्ही 22, 4 दोन्ही 8, 2 न भाग घातला. आलं का लक्षात? तर अशा पद्धतीनं मात्र भरपूर प्रॅक्टिसनंतर ती रिस्क तुम्ही लवकर घेऊ नका, त्यासाठी भरपूर सराव करा. चौथ्या गणिताकडे जाऊ आपण. आता हे चौथं उदाहरण आहे. चौथं उदाहरण वाचू आपण. एका वनमहोत्सवात अ, ब, क आणि ड या 4 शाळांमधील हे नाव आहेत. हे अ नावाची एक शाळा, ब नावाची, क नावाची आणि ड नावाची अशा प्रकारच्या 4 शाळा आहेत. विद्यार्थ्यांनी एकूण 675 झाडे लावली, म्हणजे सगळ्यांनी मिळून 675 झाडे लावली. त्यापैकी अ शाळेतील विद्यार्थ्यांनी 2/9 भाग कशाचा? 675चा 2/9 भाग व क शाळेतील विद्यार्थ्यांनी 1/9 भाग झाडे लावली. तर ब व ड, ब व ड म्हणजे हा व शब्द अक्षर आलेला आहे, म्हणजे दोन्ही मिळून शाळेच्या विद्यार्थ्यांनी किती झाडे लावली, हे गणित आपण असं समजून घेतलं पाहिजे.
आता मी तुम्हाला पदावली शिकवता असं मगाशी प्रत्येक वेळी लिहून देतो. कन चे चे चा ची चे म्हणजे चे म्हणजे काय असतं की आता 675चा 2/9 भाग कुणी लावलाय? अ शाळेतील विद्यार्थी. अ बरोबर 675चा 2/9 भाग. हा चा चे जे असतं ह्याला गुणाकाराचं चिन्ह समजायचं सरळ सरळ साध्या भाषेत, म्हणजे 675/1 गुणिले 2/9. आता आपण संक्षिप्त रूप देऊ शकतो, अर्थात आपल्या भाषेत काटाकाटीचा भागाकार. याच्यावर एक व्हिडिओ आहे आपल्या काटाकाटीच्या भागाकारावर, आपल्या चॅनलला तुम्ही पाहू शकता. मग 9 9 ह्याला भाग जातो का? 6ला नाही जात, 67 मध्ये घालू. 9 1 9, अंशाला आणि छेदाला 9 7 63, 64, 65, 66, 67, 4 उरले, 45 झाले. 9 5 45 आणि 75 उरलं. आता भाग जात नाही, खाली दोन्ही छेद 1 आला, म्हणजे बे पंचे 10ला 0, हातच्या आला 1, बे सत्ते 14 आणि 1 15. 150 झाडे कोणी लावले? अ नी लावले, अ शाळेतील. आता राहिलेत क शाळेतील झाडे विद्यार्थी. क नी काय लावले? ह्या 675चे 1/9 झाडे लावले, खाली काही नाही म्हणजे 1 आहे, म्हणजे 675/1 गुणिले 1/9. आता तसंच 9 न भाग आलो, 9 1 9, 9 7 63 उरले 4, 4 और 5 45 झाले, 9 5 45, 75 1 75 झाडे कुणी लावलेत? क शाळेने. आता अ आणि क ची झाडं मिळून किती झाले? 150 अधिक 75, 150 हे अ चे आणि क ची 75 मिळून 5, 7 आणि 5 12 यांची बेरीज करू आपण. 12ला 2 हातचा आला 1 आणि 1 2, 225 झाडे कोणाकोणाचे आहेत? अ आणि क चे आहेत 225 झाडे. मग 675 पैकी ह्या दोघांचे 225 आहेत, राहिलेले दुसऱ्या दोघांचे आहेत, म्हणजेच एकूण झाडे होते 675. दोन शाळांनी लावले 225. आता उरलेली झाडं किती आहेत बघू आपण. 5 मधून 5 गेले 0, 7 मधून 2 गेले 5, 6 मधून 2 गेले 4, 450 झाडे ब आणि ड चे आहेत. 450 झाडे ब आणि ड या दोन शाळांनी मिळून लावलेली आहेत. एकूण झाडे 675, त्यापैकी हे फक्त चे काढायचं होतं ह्याच्यात तुम्हाला. खूप सोपं उदाहरण आहे, खूप सोपं उदाहरण आहे. डबल एकदा वाचून बघा, सोडून बघा, तुम्हाला जसजसे उदाहरणं सोडवसाल तसतसा तुम्हाला आनंद येईल सोडवण्यात, की नाही मला काहीतरी येते, मला समजायला लागले, मी करू शकतो.
आलं का लक्षात? ती भावनाच फार महत्त्वाची असते आणि त्या प्रेरणेनं तुम्ही पुढं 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 अवघड अवघड गणित सोडवत जातात. अवघड तुमच्यासाठी काहीही राहणार नाही, मी खात्री देतो. आता आपण पाचव्या उदाहरणाकडे वळूया. आता हे पाचवं उदाहरण बघा. 25ची 1/5 पट अधिक 100ची 3/5 पट बरोबर रिकामी चौकट आहे त्याची 1/5 पट. मग या रिकाम्या चौकटीतील संख्या काय असेल? आपल्याला अगोदर काय करावं लागेल, या 25ची 1/5 आणि 100ची 3/5 यांची बेरीज करावी लागेल, बरोबर आहे. आता चाची मी सांगितलं तुम्हाला याच्या अगोदरच, म्हणजे 25ची 1/5 अधिक 100ची 3/5 बरोबर 25/1 गुणिले 1/5 अधिक 100/1 गुणिले 3/5. खाली काही नसतं म्हणजे एक छेद घेतलेला आहे मी, आणि चीच्या जाग्यावर गुणाकाराचं चिन्ह समजायचं असं सांगितलं. आता अंश आणि छेदाला सारख्याच संख्येनं भाग घालायचा. गुणाकारात असे तिरप्या रंग ह्याच्यात काटाकाटी आपण करू शकतो. 5 न भाग घातला, 5 1 5, 5 5 25, इथं 5 1 5, 5 2 10, 0 0 20 आलं. म्हणजेच 0ला 0 भाग घातला, 5 1 5, 5 अधिक 20 बरोबर, हा 20 गुणिले 3 आहे, गुणिले 3 बरोबर. अगोदर गुणाकार करायचा असतो या ह्याच्यात, कंचे भागू बे व बेरीज वजाबाकी नंतर, म्हणजेच 5 अधिक 20 त्रिक 60 बरोबर आलं 65. याचं उत्तर काय आलं एवढ्याचं 65 बरोबर. 1/5 कितीची? आता हे बघा, हा डब्बा गुणिले 1/5 बरोबर 65 भागिले 1. काय केलं मी समजलं का तुम्हाला? पटकन समीकरण मांडलं. अजून एक पद्धत आहे, सांगतो तुम्हाला. म्हणजेच या चौकटीची 1/5 बरोबर 65 आहे, तर चौकट काढायची आहे. आलं लक्षात? मग आपण काय करू, याचा वरचा वरचा गुणाकार करू. अजून सोपी पद्धत सांगतो. चौकट गुणिले 1 चौकट, आपल्याला चौकटीत काय माहीत नाही, 5 1 5 बरोबर 65 आहे. म्हणजेच चौकट भागिले 5 बरोबर 65. आता हे 5 बरोबर चिन्ह ओलांडून इकडं चाललं की भागिले असेल तर गुणिले होतं, अधिक असेल तर वजा होतं, वजा असेल तर अधिक होतं. हे नियम आहेत समीकरणाचे. म्हणजेच चौकट बरोबर 65 गुणिले 5 बरोबर 5 5 25ला 5, हातचे आले 2, 5 6 30 2 32, 325 उत्तर येते आहे इथं पर्याय क्रमांक सी मध्ये. लक्षात आलं?
नाही असं करायचं तर मग एक एक पर्याय घेऊन बघायचा, पण त्याच्यात वेळ जातो. 275ची 65 म्हणजे हे सरळ आता भागणंच आहे, 5 भाग घातला आपण, 65 येतं का? कारण उत्तर आपल्याला काय पाहिजे, हे 65 आलं पाहिजे, ह्याचं उत्तर आहे. मग 65 हे कोणाची 1/5 पट आहे, तर 275ला 5नं भागलं का 5नं, कारण 1/5 आहे, गुणिले 1/5, 5 1 5, 5 5 25, उरले 2 हातचे 25 झालं, 5 5 25, 55 आलं, चला येत नाही. आता घेतलं 65, मग 65 गुणिले 1/5, 5 1 5, 5 3 15, 13 आलं, हे पण येत नाही, हे पण येत नाही. मग 325 घेतलं, 325 गुणिले 1/5, ह्याच्या खाली काही नाही, 5 1 5, 5 6 30, उरले 2, 2 5 25 झाले, 5 5 25, म्हणजे याचं उत्तर 65 आलं. म्हणजे की 325चे 1/5 65 आहेत आणि ते 65 उत्तर यांचं आहे, हे आपण इथं काढलेलं आहे. अशा पद्धतीचं हे गणित आहे विद्यार्थी मित्रांनो. माझी तुम्हाला विनंती राहील, हे पाचवं जे गणित आहे हे तुम्ही स्वतः किमान 3 वेळा सोडवून पहा. व्हिडिओ पॉज करून ठेवा, एकदा पहा, दोनदा पहा आणि 2-3 वेळा स्वतः सोडवून पहा. अशा प्रकारचे वेगवेगळे गणित वेगवेगळ्या पुस्तकात शोधा, निश्चित तुम्हाला यश येईल. तुमचं गणित तर 100% पक्कं होऊन जाईल. तुम्हाला गणिताची भीती जीवनभर कधीही राहणार नाही, ही खात्री देतो. चॅनल आवडलं, आपला व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण 5वी स्कॉलरशिपचे सुद्धा व्हिडिओ घेऊन येत आहोत, ते सुद्धा तुम्ही पहा, त्यातसुद्धा तुम्हाला गणिताला निश्चित फायदा होईल आणि नवोदयच्या गणिताबद्दल तुमची कुठलीही शंका अडचण राहणार नाही. तुमच्यामध्ये एक सांगतो, नवोदयच्या परीक्षेमध्ये अशीच गणितं येत नसतात अशाच, मग काय सगळेजण सोडून नवोदयला लागतील ना. तुमच्यामधल्या सुपर टॅलेंटेड मुलांना त्यांना शोधायचं असतं, त्यामुळं अशा प्रकारचेच गणितं असतात, परंतु ते वेगळे असे फिरून आणून दिलेले असतात. त्यासाठी आपल्यामध्ये ती क्षमता असली पाहिजे वेगळा विचार करण्याची, आणि ती सरावाने येते, म्हणून अधिकाधिक सराव करा. धन्यवाद.